मनमाड येथील माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबड, गणेश वहाळे, डॉक्टर भागवत दराडे हे आज रविवारी सकाळी अंकाई टंकाई किल्ल्याजवळ ट्रॅकिंग करत असताना त्यांना त्या लांब झुडपात बिबट्यांच्या हालचाली निदर्शनास आल्या आणि त्यांनी त्याला कॅमेऱ्यात कैद केले. वन्य प्राणी मित्र असलेले भागवत झालटे यांना त्यांनी सदर बातमी कळवली. वन्य प्राणी प्राणीमित्र भागवत झालटे यांनी जनतेला सावध करत सांगितले की अंकाई, विसापूर, कातरणी, कातरवाडी, वडगाव पंगू, रापली परिसरातील नागरिकांनी परिसरात शेतीकाम करत असताना सावधानता बाळगावी. तसेच सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी किंवा ट्रॅकिंग, डोंगर भ्रमंती करणाऱ्यांनी देखील सावधानता बाळगावी. या परिसरात अजूनही बिबट्या असण्याची दाट शक्यताही त्यांनी वर्तवली. बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हा हे काय हालचाल मान हलती ना.
बिबट्याची.
बिबट्या बिबट्या गेला गेला तिकडं. ए, अरे बिबट्याच आहे तो.
निघाला मध्ये.
ओ बिबट्या सर, सर बिबट्या आहे.
अरे बिबट्या आहे ना, ती काय चाल आहे त्याची
बिबट्या आहे सर तो.
बिबट्या आहे तो, बिबट्या आहे, शंभर टक्के बिबट्या आहे तो.
ओ. अरे बापरे.
गेला मध्ये.
हे नाही, बाहेर जाणार, बाहेर जाणार काय?
नाही नाही, तो काय तो इकडे आला बाहेर. आता तो क्लिअर आला बघ समोर अजून.
हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.